सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती ताईंची खूप मोठी ऑर्डर बुक झालेली आहे, तर ते पॅकिंग करतोय आम्ही. ताईंनी 70 पंत्या ऑर्डर केल्यात बरं का, प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या. तर हे प्रियंकाताई पटेल यांची मुंबईवरून ऑर्डर आहे. तर ह्या 70 प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या पंत्या आहेत. त्याचसोबत बघा अगरबत्त्या रोजवूडच्या ताईंच्या 4 आहेत बरं का. हे बघा 1 2 3, 3 अगरबत्त्या रोजवूड. त्याच्यानंतर 3 ताईंनी केसर हिना आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत. अशा टोटल 6 अगरबत्त्या आहेत. पूजा ट्रे दाखव काय काय त्यात. त्याच्यानंतर ताईंनी बघा मोठा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा मोठे डबे डबे दाखवतो तुझ्या हातात.
दोन.
दोन मोठे डबे. हे दोन मोठे डबे आहेत ताईंचे. त्याचबरोबर छोटे ओय, पडलं की हे.
तीन डबे.
त्यासोबत बघा हे दोन डबे 30 वातींचे, तीन आहेत, 3 वातीचे 3 आणि मोठे किती आहेत?
मोठे तीन. नाही, तीन, मोठे बी तीन.
मोठे 3, 50 वाती, 1 तास चालणारे हे डबे 3. त्यासोबत ताईंनी कुठलं कुठलं पूजा पवित्र जल घेतलंय? मोगरा, मोगरा, चंदन आणि गुलाब, 3 पवित्र जल आहेत ताईंचे ऑर्डरचे.
पवित्र जल,
त्याचबरोबर ताईंनी हा धूपकोन घेतलाय गुलाबाचा. त्याच्याबरोबर ताईंनी हा गुलाबाचे 3 धूपकोन आहेत का? गुलाबाचे 3 धूपकोन आहेत ताईंचे. त्यासोबत हे छोटे छोटे धूपकोन आहेत, पण हे छोटे धूपकोन आता आपल्याकडे मिळत नाहीत बरं का छोटे. हा केवडा वगैरे धूपकोन स्टॉक आउट आहे, मोठे मिळतील. सोनचाफा, मोगरा, किती धूपचे सगळे टोटल किती आहेत?
सोनचाफा, मोगरा तीन तीन आहेत.
3 3 3 6 7 8 9 धूपकोन ह्या डब्या आहेत. त्याच्यासोबत 3 गुलाबाचे धूपकोन आहेत. त्यासोबत महालक्ष्मी आई साहेबांचा एक फोटो ताईने आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. तरी ताईंची ऑर्डर पॅकिंगची चालू आहे. ही चंदन पावडर ताईंची आहे. त्याचबरोबर ताईंचा हा स्वामींचा गंध आहे.
अत्तर आहे.
अत्तर कुठलं कुठलं अत्तर आहे पूजा दाखवते पुढं.
हिना.
हिना अत्तर आहे.
सगळे अत्तर ताईने घेतलेत 5-5. आणि केवढा
कस्तुरी,
कस्तुरी, मोगरा, सगळे 5-5 ताईने अत्तर घेतले.
बॅग घेतली, परत माळ घेतली,
कस्तुरी बॅग. बांगड्याची माळ, स्तोत्र, महालक्ष्मी स्तोत्र बुक.
स्तोत्र
आता इकडे बघूया आपण ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेचं साहित्य काय काय घेतले बघ, काय काय घेतले. झुबो coin, rose coin, Navratna चांदीचा शिक्का, लक्ष्मीचा कॉईन, गोमती चक्र 2, विष्णू पाऊल, मोठं कमळ फूल.
rose coin, Navratna, coin, चांदीचा शिक्का, गोमती चक्र 2, विष्णू पाऊल, मोठं कमळ फूल,
त्याच्यासोबत अजून काय?
गुंज 10, मोती 5,
गुंज 10, मोती 5,
लवंग 11,
11 लवंग, छोटं कमळाचं फूल, छोटं कमळाचं फूल, श्रीफळ, 2 हळकुंड, पारिजातक, पारिजातक फूल, जास्वंद फूल, अक्षदा 11.
2 प्राजक्त फूल, हां, जास्वंद फूल, अक्षदा 11.
तर अशी ताईंची ऑर्डर आहे. काकू मोती किती सांगितले होते?
मोती किती आहेत ग? 11 आहेत.
नीट मोजा. 4 5
6 हां.
11.
11 11.
11 मोती. तर अशी ताईंची ऑर्डर खूप मोठी आहे.
Rupees 1,980 received on PhonePe.
तर ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवेचे पूजा साहित्य आणि रत्न घेतले बरं का चांदीची. हे बघा, चांदीचे हळकुंड आहेत, कारण चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे. त्यामुळे चांदीच्या रत्नाने केलेली सेवा शुभ आणि आपल्या घरातली वास्तुदोष दूर करतं. त्यासोबत हवा शुद्ध ऑक्साईड करायचं काम चांदी करते. अशी ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे बरं का मुंबईच्या. तुम्हालाही अशी ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. धनलक्ष्मी कुंचन सेवेचे हे पूजा साहित्य, ताईंचा बिझनेस व्यवसाय चांगला चालावा म्हणून ताईंनी एक झुबो कॉईन आणि रोज कॉईन ऑर्डर केला. हे नवरत्न आहेत. त्यासोबत गोमती चक्र, त्यासोबत बघा कमळाचं फूल. कवड्या नाहीत त्यांच्या ऑर्डरमध्ये?
नाही.
नाही का? आधी त्यांनी घेतल्या होत्या कवड्या. तर ज्यांना हवे त्यांनी सुद्धा ऑर्डर लवकरात लवकर करा. ऑर्डर पॅकिंगचं काम चाललंय बरं का. आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय बघा. तुमची लाडकी पूजा, पूजा.
हे एकदा पुन्हा सांग.
बोला ना. अक्षय तृतीया.
हम्म.
तर सगळ्या ताईंनी आज चांदीच्या वस्तू खरेदी केलेलं चांगलं असतं, यश येतं. अक्षय तृतीयाने निमित्ताने सगळ्यांनी सुद्धा चांदी खरेदी केली पाहिजे.
Rupees 3,700.
शुभ मुहूर्त असतो चांदी. दीपक दादा काढा ना एकदा बोलताना.
10.
काय नको दीपक दादाचा. आमचा शुभम बघा. अहो काय शुभम आहे.
शुभम दे इकडं.
शुभम आमचं बघा सगळं मदत करतो. पूजा ताईचं आणि शुभमचं लय भारी जमतं. हे दोघं पॅकिंग करतात बघा एकत्र.
हा.
कारण शुभमचं तुझं जमतं ना पूजा?
हो, हो, माझी मदत करतो ना शुभम.
तुझंच ऐकतो तेवढं तो. बाकी कोणाचं ऐकत नाही. आणि प्राजक्ता बघा, काल आजारी होती, आली नव्हती कामाला, आज आली बघा. हे बघा प्राजक्ता बिचारीला विकनेस आलाय.
महालक्ष्मी चालली बघा.
महालक्ष्मी आई चालली.
मुंबईला चालली. ताईच्या ऑर्डर आहे तर बघा, ताईंच्या घरी चालले आता पूजा करायला.
मुंबईला.
यश द्यायला ताईंना, ताईंचं घर भरभरून यायला, ताईंची सेवा करायला.
तर बघा अशी आमची सगळी टीम पूजा करते. सगळी टीम तुमच्यासाठी छान छान आशीर्वाद किंवा छान छान कसं असतं, एखाद्याने दिलेला आशीर्वाद बोललेला तो खरा होतो. त्यामुळे सगळ्या गोष्टी बिझनेस असून किंवा नसून तुमच्या ह्याच्यामध्ये आमच्या सर्वांचे भाव आणि आमच्या सर्वांचं मनापासून केलेली सेवा असते.
11 लवंग.
तर हे बघा असं पॅकिंगचं काम चालू आहे. तर वंदना काकू बघा, शुभमची आई.
श्री स्वामी समर्थ.
हा, ही शुभमची आई बघा, शुभम दादा. आणि ही बघा शुभमची मावशी आहे. सगळी फॅमिलीच आली स्वामी ती मावशी शुभमची बघा, मनीषा काकू. आणि शुभम हुशार झाले की नाही काकू?
शुभम घे इकडं.
हो, खूप हुशार झाला.
आणि प्राजक्ता
प्राजक्ताला बी बोलायली, तिला काय नव्हतं बोलता येत
प्राजक्ता सगळं सांगते त्याला.
आता येते का बोलता पूजा?
थोडंफार येतं. येतं ना, पापड म्हणती, शीतलताई म्हणती. पहिलं नुसतं तू दावा होती, मोठा
पुदा पुदा.
कमळ फुल, पारिजातक,
आता सगळं बोलती प्राजक्ता.
आता सगळं आलंय.
स्वामींच्या कृपेने प्राजक्ताला बोलता यायला लागले.
श्रीफळ,
रविवार म्हणते, भात म्हणते.
चांगलं झालं.
दोन हळकुंड
आता शुभम पण हुशार झालाय बघा स्वामींच्या सेवेत आल्यापासून. बघा.
चांदी कॉईन.